हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर इव्हिनिंगचा टायमिंग होता, आता वर्कआउट वगैरे करून घेतलं, फ्रेश झाली आणि आता इथं मी स्किन केअर करून घेते. तर आज मी माझं संध्याकाळचं रुटीन हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर बघा अन्वीचं चाललेलं आहे, मम्मी काय करते कशी करते आणि नंतर मग गपचूप आपलं काहीतरी क्रीम वगैरे घ्यायची, तोंडाला लावायची, नंतर पुसायचं, असं तिचं काम चालू राहतं. तर आता तिचंसुद्धा होमवर्क घ्यायचं आहे, कारण आता तिचे पेपर चालू आहेत त्यामुळे. आणि आता ती बघत होते टी व्ही इकडे तिकडे चाललेलं. तर चला आता स्किन केअर वगैरे करून घेतलं आणि ही लिपस्टिक आहे ना खरंच खूप छान आहे, बऱ्याच दिवस झालं मी वापरते लॅक्मीची, ह्या अगोदर पण सांगितलं आहे मी तुम्हाला. तर ह्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. ज्या काही चांगल्या गोष्टी असते त्या मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला पण त्याचा फायदा होईल. तर हेअरस्टाईल आज जरा वेगळीच केलती. तर ह्या दोन दिवसात आहे ना थोडंसं गोड खाण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे माझं. प एकदा खाल्लं की मग ते सारखं खावं वाटतं. आणि हे बघा हे मध आहे ना, ह्याच्यामुळे पण माझं वजन आहे ना ह्या दोन दिवसात एकदम मेंटेन, म्हणजे कमी पण नाही जास्त पण नाही. तर मला काय वाटतं रोज तरी थोडं का होईना तरी वजन कमी झालं पाहिजे, तरच आपल्याला छान वाटतं आणि मोटिवेशनसुद्धा भेटतं की चला आज एवढं एवढं वजन आपलं कमी झालेलं आहे. पण ह्या मधामुळे आहे ना दोन दिवस झालं अजिबातच वजन कमी होईना. आणि मध आहे ना मला प्रचंड आवडतं. तर बघू शकताय आपला गावाकडचा जो झाडाला वगैरे लागतं ते तो मध आहे, असा काही दुकानातून मेडिकलमधून आणलेला तो वेगळाच लागतो, पण हा मध एकदम भारी आणि खरंच तो आणल्यापासून मी खूप खाल्ला आहे. त्यामुळे थोडंसं वेट लॉस जर्नीमध्ये थोडंसं म्हणजे आता मी स ठरवले ते कुठं तर लांब ठेवा, कारण समोर दिसलं की ते खावंसं वाटतं. आणि मला तर अजिबात असा मध म्हणजे गोड काही असेल ते आवडतच नाही. आणि मधामध्ये तर तुम्हाला माहीतच आहे स नैसर्गिक साखरेचं प्रमाण खूप जास्त असतं. खूप थोडं खाल्लं तर खूप एकदम असं गोड, आपण गुळाची काकवी कशी असते ती खाल्लं पिल्यावानी वाटते, पण आवडतो म्हणून मी दोन दिवस झालं हे करत होती, खात होते, त्यामुळे वजनाचं जरा हे झालेलं आहे. तर परत आता इथं मी ग्रीन टी बनवायला घेतलेली आहे. तर मी किचनपाशी आले की आणि लगेच किचनवरती बसावं बसायला पाहिजे. आणि Kitchen वाटसुद्धा खूप छोटा आहे आणि मला भीती वाटते गॅसजवळ शेगडीजवळ वगैरे बसायचं.
आणि पिंपसुद्धा आता मी ह्याच्या अगोदर आहे ना उन्हाळ्यापासून माठ ठेवलेला, पण आता आहे ना माठामधलं पाणी खूपच थंड होते ना आणि बस झालं म्हटलं आता माठातलं पाणी प्यायचं, आता पिंप ठेवावा. तर माठ काढून पिंप ठेवलेला आहे आणि पिंपामध्ये पाणी भरले. तर ह्या पिंपाची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही घेऊ शकता. तर हा पिंप मी ऑनलाईन नाही घेतला बरं का, ऑफलाईनच घेतलेला आहे, पण मला हा खूप महाग पडला आहे. ऑनलाईन ह्याच्यापेक्षा स्वस्त आहे आणि क्वालिटीसुद्धा छान आहे. वाटल्यास तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, लिंक मी देईन. तर इथं मी आता ग्रीन टी बनवत होते आणि जेव्हापासून मी काय डाएट चालू केली ना तेव्हापासून फक्त एक महिना झाला अर्धा किलो साखर संपलेली आहे. नाही तर आम्हाला आठ दिवसाला तरी अर्धा किलो साखर लागायची, त्याच्यावरतीच लागायची, कारण चहा व्हायचा. आणि मी जेव्हापासून चहा बंद केलेला आहे ना तेव्हापासून घरात कुणासाठीच चहा बनत नाही, कोणच पित नाही. कारण मी माझ्यासाठी बनवला की सगळे प्यायचे, पण आता कोणच पित नाही. अन्वी तर विषयच येत नाही, कारण मी चहा बनवला की अन्वीसुद्धा चहा दूध चहा चहा दूध मागायची. आणि सकाळचा चहा केला की मग आम्ही सगळे चहासोबत बिस्किट कुठं काय हे ते खायचो. पण आता अजिबातच चहा बनतच नाही, कधीतरीच मग असं संडेच्याही दिवशी मग बनवत असते, बाकी नाहीच. त्यामुळे साखरसुद्धा खूप दिवस संपत संपली नव्हती, आता संपलेल तर मग ती आणलेली. आणि तेलसुद्धा जास्त संपत नाही, कारण जास्त असे तळलेले पदार्थ, त्यामुळे तेलाची पण बचत होते. आणि अधूनमधून अन्वीला मग तेलाचे तिला भजी वगैरे कधीतरी असे आवडतात खायला, पण जास्त करून ती पण नाही मागत. त्यानंतर बघा अन्वी इथं दूध पीत बसलेली. अजून मला हॉलसुद्धा आवरायचा आहे, घर झाडायचं, पण म्हटलं अगोदर ग्रीन टी पिऊन घ्यावी, कारण नंतर मग जेवणाचं टायमिंग होतो आणि भूक पण लागत नाही. ग्रीन टीने एक दीड तास तरी आपल्याला भूक लागत नाही, एकदम फ्रेश वाटतं. तर एका ताईंनी कमेंट केली की ग्रीन टी कोणत्या टायमिंगला प्यायची, आप तर आपण ज्या ज्या टायमिंगला चहा घेत होतो पहि अगोदर त्या त्याच टायमिंगला आपण ग्रीन टी प्यायची, म्हणजे संध्याकाळचं आणि सकाळचं त्या टायमिंगला आपण चहाच्या वाटणीचं ग्रीन टी प्यायची आहे. तर ग्रीन टी जरा पिताना वेगळी लागते, पण प्यायची तशीच. <laughs> त्यानंतर मग इथं अन्वीचं रिव्हिजन घेत होती पेपरचं, आणि एका ताईची बऱ्याच वेळा कमेंट येते की तुझ्या साड्या कलेक्शन आणि ड्रेस कलेक्शन दाखव. तर मी ह्याच्या अगोदर मला वाटते एक दोन दोन वेळा तरी व्हिडिओ केले ड्रे ड्रेस कलेक्शन आणि साडी कलेक्शन. बघूया दिवाळीच्या वेळेस मी नक्कीच जे काही ड्रेस कलेक्शन आहे आणि आता जे काही नवीन साड्या घेतलेत ते कलेक्शन नक्कीच मी शे शेअर करेन, कारण सारखं सारखं तेच आणि जरा नवीन का असले म्हणजे ड्रेस किंवा साड्या ते दाखवायला बरं वाटतं. आणि ज्या जुन्या आहेत त्या मी एक दोन वेळा तर दाखवलेत तुम्हाला, त्यामुळे तेच तेच नको वाटतं. तर मी दाखवेनच.
दिवाळीपर्यंत, कारण काही नवीनसुद्धा साड्या घेतलेत आता मी एक एक असं बरेच नाही म्हटलं तर चार पाच तर साड्या नवीन घेतलेत आणि ड्रेससुद्धा आहे, ते सुद्धा मी तुमच्या तुम्हाला एका ब्लॉगमध्ये असं शेअर करेन. आणि आजकालच्या मुलांचा अभ्यास आहे ना खरंच एवढा टफ आहे. आपल्याला नववी दहावीलासुद्धा एवढा अवघड न नव्हता अभ्यास तेव्हा, आत्ता त्यांना पहिली दुसरीला आहे आणि तरीसुद्धा बऱ्यापैकी त्यांचं डोकं आत्ताच्या मुलांचं आपल्यापेक्षा जास्त चालतं, पण जास्त लोड आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी ट्युशन पण तिला ला लावत नाही आणि जास्त अभ्यासाचं बर्डन पण नाही तिला, जेवढं तुला करायचं तेवढं कर, कारण मुली असते समजूतदार आणि त्यांच्या लक्षातसुद्धा राहतं तरीसुद्धा. तर बघू शकता अन्वीची हँडरायटिंग खूप छान काढते आणि तिची ज्युनियरपासूनच हँडरायटिंग खूप छान आहे. तर प्रत्येक पेजवर स्टार भेटले ते तुम्हाला दाखवत होती ती, मम्मी हिथलं दाखव, मम्मी हे दाखव, ते दाखव, तिचं चाललेलं. त्यानंतर मग मी Kitchen मध्ये आले आणि अगोदर म्हटलं आता भांडी लावून घ्यावी. तर दुपारमध्ये दुपारी जेवणामध्ये आहे ना मी चपाती खाल्लेली, त्यामुळे म्हटलं आता दुपारच्या जेवणामध्ये तर आपण जड अन्न खाल्लं, कारण चपाती पच पचायला वेळ लागतो. तर म्हटलं आता काय जेवणच करायला नको, थोडीशी अशी भेळ बनवावी चिरमुरे वगैरे टाकून आणि त्यात काकडी, टोमॅटो, कांदा असं काहीतरी टाकून, म्हणजे भूक पण राहील आणि जेवल्यासारखं पण वाटेल त्यासाठी. तर तेच आता करत होते, पण म्हटलं अगोदर भांडी लावून घ्यावी. तर भांडी लावताना आहे ना मी पहिल्यांदा काय करते, जे काही मोठी मोठी भांडी आहेत ना ती साईडला काढून ठेवते आणि नंतर मग एकदम अशी ट्रॉलीला लावते. तर हे दोन कुकर आहेत ना हे सुद्धा मी ऑनलाईनच मागवलेत, ह्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. पण आता थोडेसे रेट त्याचे वाढलेत, जेव्हा मी घेतलेले तेव्हा खूप स्वस्त होता, नाही म्हटलं तर वर्ष होत आला असेल मी हे कुकर दोन वापरते. दोन कुकर आहेत, एकच झाकण आहे, पण खूप छान क्वालिटी आहे पिजन कंपनीचा. तर त्याचीसुद्धा लिंक देईन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्हाला हवं असेल तर घेऊ शकता. आणि काल ज्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला साडी दाखवलेली तर त्या ताई बऱ्याच ती साडी बऱ्याच ताईंना आवडली आणि बऱ्याच ताईंनी ऑर्डरसुद्धा केली. तर एका ताईंनी अशी कमेंट केली, खरंच मला हसू आलं. तर कलांजली पैठणी काय एवढी स्वस्त असते का, असं असतं का, तसं असतं. तर मी ब्लॉगमध्येच सांगितलेलं की ही ओरिजिनल कलांजली पैठणी नाही, फक्त आपल्याला कुणाला बजेट वगैरे नसतं, पण कलांजली पैठणी नेसू वाटते आणि त्याने एक वेगळाच लुक येतो. त्यामुळे म्हटलं चला मी घेतली तर बऱ्याच ताईंना घ्यायची असेल किंवा आवडली तर ते घेऊ शकता, असं नाही की तुम्ही घ्याच असं मी म्हटलंच नव्हतं त्या ब्लॉगमध्ये. पण त्या ताईने तशी कमेंट केली, खरंच मला हसू आलं आणि मी त्यांना छान असा रिप्लायसुद्धा दिला की एवढे पाचशे रुपयात कलांजली प पैठणी द्यायला आपलं काही हे नाही. तर त्यात असं होतं. तर तुम्ही ब्लॉग व्यवस्थित बघत जावा, मी काय सांगते ते ऐकत जावा, कारण परत गैरसमज नको. आणि पाचशेच्या मानाने खरंच खूप छान क्वालिटी आहे. आणि मी तर आता ठरवले अन्वीला त्याची नऊवारी साडी शिवून घ्यायची. तर इथं मी आता भेळ बनवत होते, फरसाणा घेतलेला आहे, चुरमुरे घेतलेत. तर अन्वीचं चाललेलं मध्ये मध्ये ड्रॉइंग, हे बघ मम्मी ते बघ. तर अगोदर इथं मी कांदा चिरून घेतला आणि टोमॅटो काकडीसुद्धा घेतली, कारण टोमॅटो काकडी आपल्या म्हणजे वजन कमी करायला. आणि हे खाल्लं ना जास्त वेळ भूकसुद्धा लागत नाही. तर आता ते चिरून घेतलं. अगोदर मला थोडासा फरसाणा जास्त वाटला, कारण फरसाणा कसा तेलकट वगैरे असतो, त्यामुळे थोडासा मी कमी केला. त्यानंतर लिंबूसुद्धा चिरून घेतलं. तर हे सर्व मिक्स करून घेतलं. एक नंबर अशी भेळ झालती, अन्वीलासुद्धा आवडली. दुसरं काही चिंचेचं पाणी किंवा ग्रीन चटणी काही नव्हते, फक्त मी थोडंसं मिरची पावडर टाकली, कारण म्हटलं जास्त तिखट बनवले की अन्वी खायची नाही. तर अजून स्वयंपा स्वयंपाक वगैरे बाकी आहे, पण म्हटलं माझं टायमिंग झालता आणि मी आता बरोबर टायमिंगला हे खात असते, साडेसात ते आठच्या या दरम्यान. आठ नंतर जेवतच नाही, कारण नंतर जेवण केलं की पचत नाही आणि मग आपण एवढी डाएट वगैरे करतो दिवसभर, त्याचा काहीच फायदा होत नाही. तर इथं बघा मी थोडंसं लाल मिरची पावडर पण टाकून घेतले, थोडंसं मीठ टाकलं, लिंबूसुद्धा पिळून घेतलं. तर झालेली आहे आपली छान अशी झटपट भेळ. तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर माझ्याकडे होती पण ती खूपच सुकलेली, त्यामुळे मला काही टाकूच वाटली नाही. तर अन्वीला आणि मला घेतलेलं आहे. तर चला आता आम्ही भेळ खाऊन घेतो. भाजीसुद्धा निवडायची आहे, तसंच ठेवले, पण म्हटलं अगोदर हे करून खाऊन घ्यावं आणि नंतर मग निवांत असा, कारण स्वयंपाक असा निवांतच असतो, खूप लेट जेवण करतात आमच्यात त्यामुळे. तर इथं अन्वीलासुद्धा आवडलेली, ती म्हणत होती पाणी घेऊन ये मम्मी. तर त्यानंतर मग इथं आम्ही दोघी पण भाजी निवडायला बसलो आणि भाजी निवडायला बसले की अन्वीचं असतं मम्मी मी पण निवडते. आणि आता ती कैची गेल्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, कैचीने भाजी निवडत होती, पण बरं वाटतं तेवढी तरी मदत करते आणि थोड्या वेळ तरी शांत बसते, नाहीतर मग इकडून तिकडून उड्या मार, सोप्यावनं असं कर तसं कर.
आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकरीची वारी. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकरीची वारी. राजा निघताना बोले गोष्ट सा, याचे काल राहून या गेले. हे वाला गाणं ऐकलेलं ना?
पहिला आलं का?
हा, आता ही वाला ऐक रे, आता ही वाला ना त्याचं चटा कवी कल लक्कवा काली तस्तले गले लंबे लंबे गाऊन जंगल लंबे बाली काका मट्ट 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 याचे कार्य चंड रात नत नूतन शिव हा हरा शीशन तिलके हे दंदार आय जन्म हारे जैसा हूँ सांबे होम बिकना आय चंद्र रे. हे वाला ऐकलेलं ना कधी? तर सगळ्यांनी मला सांगा,
ताटामध्ये माती पडून देऊ नको बाळा,
कोणी कोणी ऐकले नाही तर
डोळ्याला लागेल कैची.
कसं वाटलं हे गाणं? तुम्ही पण ऐकलं असेल तर मला सांगा.
त्यानंतर मग भाजी वगैरे निवडून झाली आणि मी भेळ खाल्ल्यानंतर अर्धा पाऊण तास तरी पाणी पित नाही आणि कोणतंही जेवण म्हणजे रोजच्या जेवणानंतर आर अर्धा किंवा पाऊण तासानंतरच पाणी पिते आणि गरम पाणी पिते. तर फक्त दोन टायमिंगलाच मी गरम पाणी पिते, नाही तर दुसरं म्हणजे आपल्याला तहान लागली की मग तेव्हा मी थंड पिते. फक्त जेवण झालं की जेव्हा पण आपण पाणी पितो ना तेव्हा मी गरम पाणी पिते. आणि एका ताईने अशी कमेंट केली होती की खरंच गरम पाण्याने फायदा होतो का, तर होतो, कारण जे काही आपण खाल्लेलं आहे ते व्यवस्थित अशी पचलं जातं गरम पाण्याने आणि छान फायदा होतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर इथं मी आता गरम पाणी जास्त पण जास्त गरम करायचं नाही आणि जास्त पण असं कोमट थोडंसं असं गरम करायचं आणि जेवण झालं की अर्धा पाऊण तासाने हे पिऊन घ्यायचं. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.